खोपोली काटरंग गावातील काही ग्रामस्थांनी केलेल्या आरोपाला रॉबीन सॅम्युअल यांकडून प्रतिउत्तर.
साडेतीन वर्ष अगोदर या पक्षात प्रवेश केला शिंदे गटात. त्यावेळी आमचे दोन सिटिंग नगरसेवक होते काँग्रेस पक्षातून, माझे वडिलांची सीट आणि जिनीची सीट. हे दोन सीट आम्ही येताना आम्ही आमदार माझ्या पप्पांनी जेव्हा आमदार साहेबांशी चर्चा केली येण्याची येण्याबाबत, त्या प्रसंगात आम्ही कुठलंही काही घेण देण्याचा विषय केलेला नाहीये. आम्ही काही घेतलं नाही, नाही साहेबांकडून काही मागितलंय. कुठल्याही हे लेनदेन विषय चर्चा न करता फक्त आणि फक्त प्युअरली काम करण्यासाठी पक्षात आम्ही येत आहोत. तुमच्यासोबत तुमचा आमदार साहेबांची कामगिरी आम्हाला आवडले आणि त्याच्यासाठी मात्र आम्ही प्रवेश घेतला आणि त्यांना फक्त सांगितलं आमचे दोन सिटिंग सीट आहेत आणि ते फक्त दोन सिटिंग सीट आम्हाला कंटिन्यू झाले पाहिजेत. ह्याच्या व्यतिरिक्त आमची काही कुठली मागणी साहेबांकडे नव्हती. आणि त्याच्यामध्ये गाववाल्यांना, आपल्या काटरंग गाववासियांना एक छोटासा गैरसमज झालेला आहे. त्यांना आम्ही आजपर्यंत एवढं प्रसंग घडल्यावर ज्ञानेश्वर पाटील असो, त्याचा भाऊ असो, माझे पर्सनल टच त्यांच्याशी आहेत, कॉन्टॅक्ट आहेत, तरी एकदाही मी कधी कोणालाही फोन करून विचारला नाही बाबा तू असं का बोलला, हे असं काय करताय, आम्ही विचारलंच नाही. कारण त्याचा काय स्पेसिफिक एकदम आमचा त्यांचा काही ह्याच्यामध्ये हे प्रॉब्लेम नाही. आमचा जो काही कमिटमेंट होता आमदार साहेबांशी होता. आमदार साहेबांनी दिलेल्या कमिटमेंटवर फक्त आम्हाला हे ठामपणे राहायचं होतं. आता त्याच्यानंतर पण दोनदा आमदार साहेबांनी ज्या दिवशी डेट्स डिक्लेअर झाले त्या दिवशी पण आमदार साहेब पप्पांना भेटले, तेव्हा सुद्धा पप्पांनी विचार सांगितलं साहेब आम्हाला दो सीट आहे. साहेब बोलले स्पेसिफिकली येस तुमचे दोन सीट कंटिन्यू राहणार शंभर टक्के, काही त्यात हे विरोध नाहीये, काही त्यात प्रॉब्लेम नाहीये. आणि त्याच्यानंतर तिसऱ्यांदा जेव्हा आयुब खानचा प्रवेश झाला पक्षामध्ये त्या दिवशी पण साहेबांनी सांगितलं येस तुमचे दोन सीट कंटिन्यू राहतील. आणि आयुब हा टोटली मेरिटवर आलेला कॅन्डिडेट आहे, त्याच्या कामकिर्दीवर आलेला कॅन्डिडेट आहे, म्हणून त्याची सीट माझ्या बारा नंबरच्या पॅनलमध्ये दिली गेलेली आहे. त्यात आमच्या दोघां सीटमध्ये कुठल्याही समीकरणात त्याचा भाग नाहीये. तो कोणतरी एक येणारच होता, त्यामध्ये आयुब आलेला आहे, ते त्याच्या क्रेडेन्शियलवर आलेलं आहे. त्याच्यामुळे ते आमचे दोन सीटवर आम्ही फक्त आमदार साहेबांचा कमिटमेंट होता आणि त्याच्यावरच आम्ही जे काही केलेलं आहे, मागणी केलेली आहे ते साहेबांसोबत केलेली आहे. ज्या दिवशी आम्हाला कळालं की काही असा प्रसंग होत आहे, आम्ही फक्त आमदार साहेबांना विचारलं साहेब असं का केलं तुम्ही? आणि त्यात आमच्या दोघांचा प्रश्न होता, साहेबांचा कमिटमेंट पप्पांशी होता, बेबी शेटची होती. आणि बेबी शेटला तेवढंच वाटलं की मला दिलेला शब्द तुम्ही का तोडता, मी तुम्हाला फक्त एवढंच एवढं कमिटमेंट मागितली होती की आमची दोन सीट कंटिन्यू केली पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त काही घेतलेलं नाही, कुठल्याही कामासाठी आम्ही कधी गेलो नाही. आमचं हे करून द्या, ते करून द्या, असं करा तसं करा, शंभर फोन नाही करत, विषय विषयाला आम्ही त्यांच्याकडे जात पण नाही, कुठलाही त्यांना आम्ही त्रास पण दिलेला नाही. आमचा फक्त एकच होता, आमचे दोन सीट, आमच्या दोन सीट कंटिन्यू करा आणि आम्ही त्या सीटला केपेबल आहोत.
आम्ही काम पण करतो, लोकांना माहिती आहे. एवढे आज च- माझे वडील पंधरा वर्षाचे होते तेव्हा या खोपोली शहरामध्ये आले. आज फिफ्टी सिक्स इयर्स त्यांना या शहरात झाले. लोकांचे संबंध आहेत, लोकांचे नाते आहेत, काय काय सगळ्यांची. आता काटरंग गावात तुम्ही घ्या, काटरंग गावामध्ये आम्ही जे, म, नाही ना बोलले तरी पंच्याहत्तर पासून जे रे- संबंध आहेत, त्यात दोन हजार अकराला एवढा मोठा आमचा इलेक्शन झाला, त्यात पण ते लोक आमच्यासोबत जे होते ते ठाम राहिलेत. आम्हाला अभिमान आहे त्यांचा आणि नेहमी आम- आम्ही ते आम- आमचा त्यांचे चांगले संबंध आज पण आहेत. काही कोणाशी एक पैशाचा पण विरोध नाहीये आम्हाला, त्यांच्याशी प्रॉब्लेमच नाही. नाही संदीप पाटीलचा आमचा काही विरोध आहे. मी आमदार साहेबांचा हा विषय आमचा डिस्कस झाला की संदीपचा काहीच यात चुकी नाहीये, संदीपचा फक्त तो गाववाल्यांना फक्त बोलायची संधी करून देतोय. तर संदीपचा आणि आमचा पण काय प्रॉब्लेम नाहीये, नाही गाववाल्यांचा आमचा काय प्रॉब्लेम आहे. आता त्यांच्या मनात काय आहे, त्यांनी काय प्रश्न केले, त्यांनी कशासाठी सगळं केलंय, हे विषय त्यांनाच माहिती आहे. आम्हाला यातला कुठलीही मा- जानकारी नाही आणि नाही आमचा त्यांच्याशी कुठलाही विरोध आहे. ते ते कोण स्पेसिफिक असो, मनी आपला मनीष पाटील ना त्याचं नाव, आपला बा- ज्ञानेश्वरचा मोठा बंधू, हा तर काही आमचा कुठलाही एकही पर्सेंटचा प्रॉब्लेम नाहीये. त्यांचे प्रॉब्लेम्स काय आहेत ते आता मला माहित नाही. आणि त्यांनी जे काही स्टेटमेंट दिलेत, जाम कटू अं, कटू एकदम कडू अं, कडू शब्दांमध्ये दिलेले आहेत, ते आम्हाला आवडलं नाहीये, कारण आम्ही त्यांना स्पेसिफिक काहीच बोललो नाहीये. मग त्यांनी असं का करावं हे आम्हाला माहित नाहीये. ते ठीक आहे, बघू काय आहे ते, पण सध्या तरी आम्हाला याच्यामध्ये दुसरं काहीच बोलायचं नाही. आम्ही एकदम स्पेसिफिक होतो. सकाळी आम्हाला कळलं तर राष्ट्रवादीवाल्यांचा आमच्याशी संपर्क झाला की बाबा काय तुमचा काहीतरी मनमुटाव चालू आहे असं आम्हाला समजलं वगैरे वगैरे. त्याच्यामध्ये जे काही झालं ते झालंय. आम्ही करून काय आम- आमदार साहेबांशी आम्ही कुठलाही विरोध आज केलेला नाही, नाही आम्हाला त्यांच्याशी काही प्रॉब्लेम आहे. आम्ही आज पण त्यांच्या सोबतच आहोत आणि एकदम अं, म्हणजे काही आम्हाला पर्सनली कुठलेही लेनदेन गेनसाठी आम्ही काही केलेलं नाही. आज पण त्याच्यावरती स्पेसिफिक होत. तर त्यांच्या तिथं काय कमिटमेंट झाली, काय केली, आम्ही आज पण नाही विचारलं. आम्ही फक्त एवढंच केलं, म- बेबी शेठनी एवढंच विचारलं की बाबा साहेब, तुम्ही मला दिलेला शब्द त्यात काही बदल होतोय का, तुमचा काही बदल झालाय का? साहेबांनी तेव्हा पण दिलेला स्पेसिफिक उत्तर तुम्हाला सांगतो. साहेब बोलले की शेठ, मी काही बदल केलेला नाहीये, फक्त त्यांची मागणी आहे. आता सध्या सिच्युएशन अशी आहे की थोडं आपल्याला हँडल करायला लागेल म्हणून आम्ही डिले करतोय. याचा प्रूफ हे आहे की सतरा तारखेची लास्ट डेटला सोळा तारखेला संध्याकाळी एबी फॉर्म दिले सर्वांना. ते आमदार साहेबांचं प्लॅनिंग होतं की बाबा जेवढा मॅक्झिमम डिले करू शकतो ते करणार होते. तर आम्ही त्याला त्याच्यानंतर आम्हाला ते समजलं, पटलं, तर आम्ही ठीक आहे बोललो. पण आम्हाला फक्त त्या मुम- त्या मुमेंट पर्यंत फक्त आणि फक्त आमदार साहेबांच्या शब्दावर आमचा विश्वास होता आणि पप्पांना दिलेला शब्द त्याच्यावरती विश्वास होता आणि त्याच्यामुळेच आम्ही थांबलो. घारे साहेब अ, चे जे काही झालं संभाषण ते फक्त ते अफवांवर अ, जे अ, विषय झाला त्याच्यावरती होतं.
मी ते ऐकलं, श्वेलाताईंनी जे स्टेटमेंट दिली की बाहेरच्या लोकांना कशाला संधी द्यावी, बाहेरच्या लोकांना कशाला इथं यायला पाहिजे वगैरे वगैरे, त्यांनी जे बोललं हे मला ऍक्च्युली मनाला ठेच पोचण्यासारखी बात आहे आणि ठेच पोचलेच, अजिबात पटलेला विषय नाही येतो. कारण की म- मी या खोपोली गावात जन्मलेलो आहे. माझ्या वडिलांना या खोपोली शहरात येऊन फिफ्टी फाईव्ह प्लस इयर्स झालेत. माझ्या आईचा जन्म या खोपोली शहरात झालेला आहे, ते तेली समाजाचे आहेत. माझ्या आईचे वडिलांचा जन्म या खोपोली शहरात झालेला आहे. माझ्या आ- आजी, मम्मीची मम्मी हे नागोठण्याचे आहेत. तटकरे साहेबांचे आणि माझ्या आजीच्या फॅमिलीचे आज पण जवळचे संबंध आहेत, हे त्यांना माहीत नसेल. त्यांना तटकरे साहेबांना विचारलं तर तटकरे साहेब सांगून देतील हे सगळे विषय. आणि खोपोलीमध्ये तर आम्ही इथं राहतोच आणि हा स्वतंत्र देश आहे, आपण डेमोक्रेटिक कंट्रीमध्ये राहतो, सर्वांना सर्वांचा अधिकार आहे. कोणी कोणाला असं नाही बोलू शकत. तुम्ही काय बोला इच्छा, तुमचा हेतू काय त्याच्या मागे? हे चुकीचे स्टेटमेंट आहेत आणि आणि सध्या ते त्याच्यावरतीच बाहेरून आले, बाहेरून आले वगैरे वगैरे बोलायचा प्रयत्न करतात. मी स्पष्ट मराठी बोलतो. तुम्हाला जरी वाटत असेल की मी बाहेरचा, तर तुम्ही आपला निर्णय करून घ्या. इथं कोण बाहेरचं नाहीये, आम्ही इथं या मूळचे आहोत. या गावात आमचा जन्म झालेला आहे, शिक्षण झालेलं आहे, आम्ही इथंच आहोत, या लोकांमध्येच आहोत. आम्हाला जेवढे लोकांचा प्रतिसाद एवढे वर्ष भेटतोय आणि माझ्या वडिलांनी जेवढा एवढ चाळीस एक वर्ष या शहरामध्ये राजकारण केलेलं आहे, लोकांसाठीच केलेलं आहे. भले ते थोडे तिखट असले तरी त्यांचा लोकांवरती प्रेम लोकांना माहिती आहे. त्यांच्याकडे दोन तास तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये बसून बघा किती लोक येतात त्यांच्याशी संपर्क करायला, त्यांच्याशी मदत मागायला, तेव्हा तुम्हाला कळेल की बाहेरचा कोण आहे आणि आतमधला कोण आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा बघितलंय त्या दिवशी काल अं, हे आपला फॉर्म चेकिंगच्या त्यावेळी, त्याच्या अगोदर मी कधी तुम्हाला बघितलं पण नव्हतं. तुमच्या सासऱ्यांबद्दल अं, माझी चांगली मैत्री होती. मी आणि भाई चांगले अं, जवळचे संबंध होते आमचे. तुषारचे आणि दर्शनचे माझे काही एवढा विषय नाही, आम्ही एकमेकांना जाणतो, पण बाईंचे माझे चांगले संबंध होते. म्हणून तुम्ही असा गैर काय सांगू नका आणि हे सगळे असे स्टेटमेंट देऊ नका प्लीज.